सर, आज पेठवडज येथे नेत्रदान शिबिर आयोजित केलं आहे. त्या अनुषंगाने आपण भव्य नागरिकांना काय सांगशाल?
नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. नेत्रसृष्टी जर असेल तर सगळं जग सुंदर आहे. म्हणून आपण पेठवडज नगरीमध्ये लायन्स क्लब व भारतीय जनता पार्टी पेठवडज सर्कलच्या वतीनं नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप व आरोग्य तपासणीचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते श्याम महाराज जोशी, संजय भाऊ डाकोरे यांच्या सहकार्यातून या नगरीमध्ये आपण हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे.
बीजेपीचे इच्छुक उमेदवार आहात, त्या अनुषंगानं
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. गेली 15 वर्ष झालं मी या भागामध्ये पेठवडज, कवठा, बारूळ परिसरामध्ये मी सामाजिक कार्यातून या भागात फिरत असताना मी गेली 10 वर्ष म्हणजे दोन टप्पे 12 ते 17 आणि 17 ते 22च्या दरम्यान मी जिल्हा परिषदमध्ये काम केलेलं आहे. या भागामध्ये बी मी कवठ्याचा प्रतिनिधी असताना बी या भागामध्ये बी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या भागात फिरत असताना आज हा गट जिल्हा परिषद सर्वसाधारण पुरुषासाठी व दोन्ही पंचायत समिती गोनार व पेठवडज पंचायत समिती गण या सर्वसाधारण पुरुषासाठी आहेत. आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी जनतेकडे जात आहोत. आम्हाला जनतेमधून चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला व भारतीय जनता पार्टीला आहे.
सर, आजचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित ठिकाणी असणार आहे?
अजिबात नाही. असे कार्यक्रम मी अनेक वेळा तुम्ही सर्वांनी पाहिले, जनतेने बी पाहिलेत. असे अनेक कार्यक्रम मी या भागामध्ये दरवर्षी सातत्यानं घेत असतो.
सर्व जनतेला काय आव्हान असेल? आहेत.
जनतेला एवढंच आव्हान आहे की येत्या काळामध्ये अनेक लोक जनतेकडे जाणार आहेत, भूलतापा देणार आहेत. मागील काळामध्ये बी गेलेत, भूलतापा दिलेत, पण हा पेठवडज जिल्हा परिषद सर्कल विकासापासून खूप वंचित राहिलेला आहे. जर हा डाग पुसून काढायचा असेल आणि विकासाची कामं जर करायची असतील तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्रात व राज्यामध्ये आणि विधानसभेला आमदार म्हणून या भागाचे आदरणीय तुषार भाऊ राठोड आहेत. या भागाचा विकास करायचा असेल तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमदार साहेब आणि महाराष्ट्र राज्य सरकार व केंद्र सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. त्या अनुषंगानं जिल्हा परिषदला हा गट भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात ही जनता देणार आहे आणि विकासाचे प्रश्न नक्कीच या ठिकाणी सोडवून घेण्यासाठी जनता गेली 4 वर्ष झालं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या नाहीत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला नक्कीच ही जनता साथ देईल आणि निवडून येईल.
नेत्र चिकित्सा शिबिराचा कार्यक्रम हा भारतीय जनता पार्टीकडून आणि ॲडव्होकेट विजयराव धोंडगे यांच्या सहकार्यातून, त्यांच्या प्रेरणेतून एक सामाजिक कार्य म्हणून आज हा कार्यक्रम घेण्यात आला. याला उत्स्फूर्त प्रतिसाद पूर्ण परिसरातील सर्कलमधील लोकांचा भेटलेला आहे.
यापुढे त्यांच्या हातून असेच कार्य घडो अशी अपेक्षा करतो.
दरवर्षी अनेक सर
आतापर्यंत 300 लोकांची नोंदणी झालेली आहे आणि ब्लड प्रेशर आणि शुगरच्या बाबतीत तिकडे जे आरोग्य शिबिर चालू आहे तिकडे प्रचंड प्रतिसाद आहे, लाईन लागलेली आहे. लोकांनी याचा फायदा घेण्यासाठी भरभरून स्वयंभू स्वतः होऊन आलेले लोक आहेत.
भारतीय जनता पार्टी पेठवडज तसेच धोंडगे साहेबांच्या नेतृत्वाने नेत्रदान तपासणी शिबिर जे आहे या पेठवडजमध्ये यशस्वीरित्या पार पडत आहे. त्याला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. धन्यवाद सर्वांचे दिलेल्या सहकार्याबद्दल.